जास्तीत जास्त बहिणींनी जॉईन व्हा. खेरूड पैठणीमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे मैत्रिणींनो. नेटवर्क प्रॉब्लेम खूप त्रास देतो मध्ये मध्ये, त्यामुळे व्हिडिओ बंद होतो. नेटवर्क प्रॉब्लेममुळे नीट क्लिअर दिसत नाही, त्याबद्दल सॉरी. पुन्हा एकदा आपण व्हायचे मैत्रिणींनो जास्तीत जास्त. खेरूड पैठणीमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींनी जॉईन व्हा मैत्रिणींनो, जास्तीत जास्त मैत्रिणींनी जॉईन व्हा. सॉरी, व्हिडिओ क्लिअर नीट दिसत नाही, नेटवर्क प्रॉब्लेम, त्यामुळे हे प्रॉब्लेम येत असतात व व्हिडिओ मधूनच ब्लर दिसतो, कधी कधी आपोआप बंद होऊन जातो, त्याबद्दल सॉरी. काय करणार, नेटवर्क प्रॉब्लेम सगळीकडेच असतं. पटापट जॉईन व्हा मैत्रिणींनो. खेरूड पैठणीमध्ये मी अश्विनी खेरूड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. जास्तीत जास्त बहिणींनी जॉईन व्हा. सुंदर असं कलांजली पैठणी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यात हा चिंतामणी कलर, त्यात हा चिंतामणी कलर, त्याला सेल्फ बॉर्डर अशी आलेली आहे. हे बघा, खूपच सुंदर आहे. चिंतामणी कलर, त्याला सेल्फ बॉर्डर आलेली आहे. पल्लूही तुम्ही बघू शकता, एकच नंबर पल्लू आहे, खूप सुंदर आहे. प्राईस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राईस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या बहिणींना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा. जास्तीत जास्त बहिणींनी लवकरात लवकर जॉईन व्हा. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो मैत्रिणींनो, त्यामुळे आपोआप व्हिडिओ बंद होऊन जातो, नीट क्लिअर दिसत नाही. त्यात माझी काहीच चुकी नाही, नेटवर्क प्रॉब्लेमची चुकी आहे, त्यामुळे सॉरी. पुन्हा जास्तीत जास्त बहिणींनी जॉईन व्हा. सुंदर अशी कलांजली पैठणी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. त्यात सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला सेल्फ अशी बॉर्डर आलेली आहे. बुट्टी ही खूप सुंदर अप्रतिम अशी आहे. पल्लूही देखील खूप सुंदर असा आलेला आहे. बॉर्डर पण एकच नंबर आहे. बघा, बघू शकता तुम्ही, बॉर्डर पण खूप सुंदर आलेली आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये, three thousand five hundred rupees, three thousand five hundred rupees. आता बघू शकतात, सुंदर असं ब्लाऊज पीस आलेलं आहे. रनिंग असं ब्लाऊज पीस आहे साडीला. बुट्टीही बुट्टीही ऑल ओव्हर बुट्टा आलेले आहे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे. खूपच सुंदर आहे मैत्रिणींनो. ज्या माझ्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे जेव्हा नवनवीन व्हिडिओ चालू होतील, लाईव्ह व्हिडिओ जेव्हा होईल चालू, तेव्हा तुम्हाला अपडेट्स मिळेल. रोज तुम्हाला असेच नवनवीन कलेक्शन खेरूड पैठणीमध्ये बघायला मिळणार आहे. स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त असं असतं. नवनवीन व्हरायटीज असतात, नवनवीन साड्या असतात, नवनवीन साड्यांना कॉम्बिनेशन असतं हटके.
याची प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये मैत्रिणी. ज्या पण माझ्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर वरील दिल्याप्रमाणे. पुढचा कलर आहे मैत्रिणींनो, पुढचाही कलर खूप सुंदर असा आहे, दाखवते मी तुम्हाला. सुंदर असा धुपछाव, वाव, खूप सुंदर कलर आहे हा. नेसल्यानंतर साडी एकच नंबर दिसणार आहे. खूप खूप सुंदर साडी आहे, सॉफ्ट साडी आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे मैत्रिणींनो. कलर पण तुम्ही बघू शकता, असा धुपछाव आहे, मध्येच रेड वाटतो, ग्रीन वाटतो, विटकरी विटकरी धुपछाव कलर आहे हा. खूप सुंदर कलर आहे मैत्रिणींनो, धुपछाव कलर. साडी नेसल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. हे बघा, पल्लूही देखील साडीचा अप्रतिम असा आलेला आहे. खूपच सुंदर पल्लू आहे मैत्रिणींनो साडीला. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये, three thousand five hundred rupees, three thousand five hundred rupees. बघू शकता तुम्ही, पल्लूही तुम्ही बघा, एकच नंबर असा पल्लू आलेला आहे. पूर्ण पल्लूला असे मोर हे झालेले आहेत, मोराचे वेल आहेत पूर्ण, खूप सुंदर आहे. हे बघा पल्लूही बघा तुम्ही, एकच नंबर आहे मैत्रिणींनो. स्वस्तात मस्त आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. खूपच सुंदर साडी आहे. पण माझ्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा ताई. वाव, सुंदर असं रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे, खूप सुंदर आहे. वाव, बुटीही बघा तुम्ही, ऑल ओव्हर बुट्टी आलेली आहे साडीला. खूपच सुंदर अशी बुट्टी आलेली आहे, पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टी आलेली आहे. एकच नंबर आहे, एकच नंबर आहे मैत्रिणींनो. खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे. कलर पण खूप सुंदर आहे, धूपछाव असा कलर आलेला आहे साडीला, एकच नंबर कलर आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये, प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच सुंदर आहे, एकच नंबर कलेक्शन आहे.
पुढचा कलर असणार आहे मैत्रिणींनो, वाव, कलर आहे सुंदर असा धुपछाव पॅरेट कलर, फिक्कट आहे हा, फिक्कट कलर आहे हे बघा, फिक्कट असा कलर आहे हा, खूपच सुंदर आहे. सेल्फ अशी बॉर्डर आहे, खूपच सुंदर साडी आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. पल्लूही तुम्ही बघू शकतात, एकच नंबर असा पल्लू आलेला आहे. खूप सुंदर साड्या आहे मैत्रिणींनो. साडी नेसल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पल्लू साडीला खूप सुंदर असा आलेला आहे. ज्या पण माझ्या बहिणींना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन. सुंदर असा रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे मैत्रिणींनी ह्या साडीला. बुट्टीही तुम्ही बघू शकतात, सुंदर अशी अप्रतिम आहे. स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ऑल ओव्हर बुटा असणार आहे साडीला पूर्ण. ब्लाऊज पीस हे रनिंग असणार आहे. ब्लाऊज पीस देखील हे रनिंग असणार आहे. खूपच सुंदर सुंदर साड्या आहे ह्या. पुढचा कलर असणार आहे मैत्रिणींनो. पुढचा कलर दाखवते. वा, रामा कलर, खूपच सुंदर साडी आहे. प्राइस आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. हे बघा, माधुरी दीक्षितने ही साडी वेअर केलेली होती. माझ्या बहिणी मागे पण म्हणत होत्या की अशी साडी आहे का ताई तुम, तर ही साडी आता आहे माझ्याकडे. हे बघा, खूपच सुंदर आहे मैत्रिणींनो.
प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. सुंदर असा रामा कलर, त्याला सेल्फ बॉर्डर, गोल्डन अशी बुट्टीही तुम्ही बघू शकतात. एकच नंबर बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे साडीला पूर्ण. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. सुंदर असा पल्लू आलेला आहे साडीला. हे बघा, सुंदर असा पल्लूही आलेला आहे साडीला. हे बघा, सुंदर असा रामा कलर, सेम माधुरी दीक्षितने हीच वेअर केलेली होती. माझ्या सर्व बहिणी पण मला मागे विचारत होत्या की ताई अशी साडी आहे का, तर त्या ताईंना सांग की ताई अशी साडी आहे. सुंदर अशी सेल कलांजली पैठणी, त्यात हा सुंदर असा रामा कलर, त्याला बॉर्डर गोल्डन कलरची अशी. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा. हे बघा, सुंदर असा रामा कलर, त्याला सेल्फ अशी बॉर्डर, सुंदर अशी बुट्टी. आता मी तुम्हाला ह्या साडीचा पल्लू दाखवते. हे बघा, पल्लूही तुम्ही बघू शकतात, खूपच सुंदर असा आहे. सुंदर असं रनिंग असं ब्लाऊज पीस आहे साडीला आणि सुंदर अशी ऑल ओव्हर बुट्टी आलेली आहे साडीला. एकच नंबर कलेक्शन आहे मैत्रिणींनो. वाव, हे बघा, सुंदर अशी कलांजली पैठणी, त्यात हा सुंदर असा रामा कलर मैत्रिणींनो. माधुरी दीक्षितने हीच वेअर केलेली होती, सेम हीच ती साडी. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा. ज्या पण माझ्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा ताई, व बेल आयकॉनला प्रेस करा. हे बघा, खूप सुंदर असा रामा कलर आहे हा. साडी नेसल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे.
खूपच सुंदर आहे. हे बघा, स्क्रीनशॉट घ्यावं, माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा. माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. स्वस्तात मस्त, प्राईस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. सुंदर अशी कलंजली पैठणी, त्यात हा सुंदर असा रामा कलर. साडी नेसल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा ऑरेंज कलर मैत्रिणींनो. सेल्फ आणि ऑल ओव्हर साडीला आहे. पल्लूही तुम्ही बघू शकतात, एकच नंबर असा पल्लू आहे साडीला. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, ऑल ओव्हर साडीला बुट्टा आलेला आहे. खूपच सुंदर असा कलर आहे, ऑरेंज कलर. त्याला सेल्फ बॉर्डर, रनिंग असा ब्लाऊज पीस आलेला आहे.
प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताई नवीन आहे त्यांनी जास्तीत जास्त लाईक करा ताई, ह्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा पॅरेट कलर. वाव, हाही कलर एकच नंबर आहे मैत्रिणींनो. सुंदर असा पॅरेट कलर, कलर पण खूप फ्रेश आहे. सुंदर असा पॅरेट कलर. पल्लूही तुम्ही बघू शकता, एकच नंबर आलेला आहे साडीला. रनिंग असं ब्लाऊज पीस आलेला आहे साडीला. ऑल ओव्हर बुट्टा आलेला आहे साडीला पूर्ण. खूपच सुंदर साडी आहे मैत्रिणींनो कलांजली पैठणी. त्यात हा पॅरेट कलर हा देखील खूप सुंदर आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ती तुम्ही बघू रुपये. नवीन हे त्यांनी सबस्क्राईब करा. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. चा कलर असणार आहे सुंदर धुपछाव पिंक कलर, तो रेड वाटतो, पिंक वाटतो, असा धुपछाव कलर आहे तो. खूपच सुंदर कलर आहे मैत्रिणींनो हा पण. हे बघा, सुंदर असा पल्लू आहे त्याला. सुंदर ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे साडीला. हाही कलर आहे.
प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे थाउजंड घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यावा, माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर वरील दिल्याप्रमाणे शहात्तर सहासष्ट पासष्ट ब्याण्णव छप्पन यावर पाठवा ताई. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा ग्रीन कलर, त्याला सेल्फ अशी बॉर्डर. हाही कलर खूप सुंदर आहे. याचा पल्लू देखील तुम्ही बघू शकता, सुंदर असा अप्रतिम आहे. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये, three thousand five hundred only, three thousand five hundred only. Running असं ब्लाऊज पीस आलेला आहे साडीला, ऑल ओव्हर बुट्टा. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये, प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. ज्या पण माझ्या ताई नवीन आहे त्यांनी माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा ताई, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या जेव्हा नवनवीन अपडेट्स साड्या मिळतील, नवनवीन साड्या दाखवण्यासाठी लाईव्ह जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला अपडेट्स मिळेल. रोज नवनवीन कलेक्शन असतं आपलं, स्वस्तात मस्त असतं.
पुढचा कलर असणार आहे चिंतामणी कलर. हा बघून झाला होता वाटतं आपला, नाही होता बघितला. सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला ही सेल्फ अशी बॉर्डर, सुंदर असं ब्लाऊज पीस, सॉरी सुंदर असा पल्लू. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राइस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. तर यात जे जे आहे ते मी तुम्हाला दाखवून देते एकदा परत, ज्या पण माझ्या बहिणी जॉईन झाल्या नसतील. यात कलर कोणकोणते होते ते बघा. सुंदर असा मेहंदी विटकरी कलर, सुंदर असा लाईट पॅरेट कलर, सुंदर असा हा रामा colour, orange colour, parrot colour, धुपचाव pink, Chintamani colour, green colour, सुंदर सुंदर असे कलर आहे. ज्या पण माझ्या बहिणींना घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर वरील प्रमाणे. प्राईस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. प्राईस फक्त आणि फक्त पस्तीसशे रुपये. तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून माझा हा लाईव्ह बघितला त्याबद्दल मी अश्विनी खेरूड तुमचे मनापासून आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपण पुन्हा भेटू. Tata, bye bye, take care.